Manoj जरांगेंनी फडणवीस सरकारला सदैव लक्ष्य केलं. फडणवीसांवरही वैयक्तिकरित्या टीका केली, टोकाची भाषा वापरली, तरीही फडणवीस सरकारनं जरांगेंना मुंबईत येण्यापासून रोखलं नाही. आंदोलन झालं, गर्दी झाली, सुरुवातीला फडणवीस सरकारनं अत्यंत संयमी भूमिका दाखवली, परंतु आता मुंबई उच्च न्यायालयानं जरांगेंना निर्देश दिल्यानंतर फडणवीस सरकारनं आपली भूमिका बदलल्याचं दिसतंय. कोर्टाचा जरांगेंना झापणारा एक निर्देश फडणवीस सरकारच्या चांगलाच पथ्यावर पडल्याचं म्हटलं जात आहे. आता फडणवीस सरकारला जरांगेंचं उपोषण चिरडण्याची आयती संधी मिळाली आहे का? जरांगे फडणवीसांना त्यात यशस्वी होऊ देतील का? आणि सुरुवातीपासून फडणवीस सरकारचं यामागचं प्लॅनिंग नेमकं काय होतं, ज्याबद्दलची आता चर्चा सुरू आहे, हे सगळं पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. काही maratha आंदोलकांच्या हुल्लडबाजीमुळे कोर्टानं काल जरांगेंवर प्रचंड टीका केली. maratha आंदोलन हाताबाहेर जात असून आणखी मराठ्यांना मुंबईच्या वेशीआत येऊ दिलं जाऊ नये, वेशीवरच अडवावं असं सांगत अनेक निर्देश कोर्टानं दिले. तसंच सरकार आणि मुंबई पोलिसांना देखील काही सवाल केले. याबाबतचा सविस्तर व्हिडिओ आम्ही काल केलेला आहे, जो तुम्ही निश्चित पाहिला असेल. दरम्यान कोर्टाच्या या आदेशानंतर Devendra Fadnavis आता ऍक्शन मोडमध्ये आले आहेत. कोर्टाने आदेश दिल्यामुळे आता आम्हाला कारवाई करावीच लागेल असं सांगत फडणवीसांनी काल पुण्यातूनच कारवाईचे संकेत दिले. खरं पाहायला गेलं तर आंदोलनाच्या पहिल्या दोन दिवसातली फडणवीसांची भूमिका पाहिली तर ते असं म्हणत होते की आंदोलन आहे म्हटल्यावर काही तुरळक ठिकाणी थोडासा गोंधळ होणारच आहे किंवा थोडीशी गैरसोय ही सुद्धा होणारच आहे. परंतु जसं न्यायालय आक्रमक झालं त्याचबरोबर फडणवीसांनी कारवाईचे आदेश देणार असल्याचे संकेत स्पष्टपणे दिले. न्यायालयानं खडसावल्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये जरांगेंना मुंबई पोलिसांची नोटीस गेली, ज्या नोटीशीमध्ये जरांगेंना असं स्पष्टपणे सांगण्यात आलंय की आता त्यांनी आझाद मैदान बाहेर जावं किंवा मैदान सोडावं किंवा हे मैदान रिकामे करावं. असं म्हटलं जातंय की फडणवीसांनी सुरुवातीपासूनच maratha आंदोलनाचा चेंडू कोर्टाच्या मैदानात टोलावला. सरकार म्हणून आपण जरांगेंच्या विरोधात नाही, परंतु कोर्ट म्हणतंय तर मग आम्हाला कारवाईचा बडगा उगारावाच लागेल असं दाखवून कुठेतरी स्वतःला सुरक्षित ठेवण्याचा आणि सेफ गेम खेळण्याचा प्रयत्न सुरुवातीपासूनच फडणवीस सरकारकडून झालेला दिसतो. मुंबईत येऊन आंदोलन करू हा जरांगेंचा इशारा हा शेवटचा आहे, तो शेवटचा टोकाचा इशारा आहे आणि इथून पुढे जर जरांगेंना माघार घ्यावी लागली किंवा त्यांच्यावर तसा दबाव आला तर जरांगेंच्या शब्दाला किंवा आंदोलनाला काहीही अर्थ राहणार नाही. म्हणूनच मुंबईत आणून पद्धतशीरपणे जरांगेंना जेरीस आणायचं आणि त्यांचं आंदोलन चिरडायचं असं आधीच ठरलेलं होतं असं आता म्हटलं जात आहे.
खरं तर आंदोलनामध्ये हुल्लडबाजी करणाऱ्यांची संख्या ही अत्यंत कमी असून संपूर्ण आंदोलन तशाच पद्धतीनं सुरू आहे असा कुठेतरी रंग या आंदोलनाला देण्याचा प्रयत्न दिसतोय असंही म्हटलं जात आहे. आझाद मैदानातील maratha आंदोलकांना हटवायचं, वेशीच्या आत येऊ द्यायचं नाही असं म्हटल्यावर पर्यायानं मुंबईतील मराठ्यांच्या या आंदोलनाची ताकद कमी करायची असा प्रयास यातून होताना दिसतो. तुमच्या माहितीसाठी सांगते की गेल्या पाच दिवसांपासून फील्डवर maratha आंदोलकांसोबत वावरलेल्या अनेक पत्रकारांशी बोलल्यानंतर माझ्या हे लक्षात येते की काही तुरळक maratha आंदोलक सोडल्यास हे maratha आंदोलन अत्यंत शांतपणे, संयमाने आणि प्रेमाने सुरू आहे. maratha आंदोलकांनी अद्यापपर्यंत शहरामध्ये कुठेही आक्रमक वा हिंसक अशा गोष्टी केलेल्या नाहीयेत. पत्रकार असो वा सर्वसामान्य, ताटातली भाकरी खाऊ घालेपर्यंत प्रेमानं हे maratha बांधव सगळ्यांशी वागताना दिसत आहेत. आणि तरीही बहुतांश माध्यमं आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून या maratha आंदोलनाची निगेटिव्ह पब्लिसिटी होतीये. लक्षात घ्या, हजारोंच्या संख्येनं जर माणसं एखाद्या शहरामध्ये येणार असतील आणि ती आली असतील तर शहरात थोडाफार बदल, गैरसोय ही दिसणारच आहे. आणि हे सुरुवातीला सत्तेतील मंत्र्यांनी सुद्धा मान्य केलं होतं. आंदोलनाचा हक्क जरांगेंना आहे हे सुद्धा सत्ताधाऱ्यांनी म्हटलं होतं. परंतु सुरुवातीला मुख्यमंत्री आणि मंत्र्यांनी दाखवलेला हा संयम आता कोर्टाच्या आदेशानंतर गेला कुठे असं साहजिकच प्रश्न उपस्थित केला जातोय. एकीकडे मुंबई पोलिसांकडून नोटीस पाठवून कारवाईचा इशारा देण्यात आलाय, दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा थेट या आंदोलनाला आंदोलनावर कारवाईचे संकेत दिलेले आहेत. दुसरीकडे मरेपर्यंत आझाद मैदानातून न हटण्याचा निर्धार जरांगेंनी केलेला दिसतोय. परंतु जर जरांगेंच्या समर्थकांनाच मुंबईतून बाहेर काढलं गेलं व आत येऊ दिलं नाही तर या आंदोलनाची ताकद कमी होऊन हे पद्धतशीरपणे संपवण्याची संपवण्याचे प्रयत्न होण्याची दाट शक्यता सध्या वर्तवली जाते आणि अशा पद्धतीची भीती सुद्धा आता सांगितली जाते. तुम्हाला काय वाटतं, सरकार जरांगेंचं आंदोलन चिरडण्यासाठी प्रयत्न करताय का आणि जरांगे यामध्ये सरकारला यशस्वी होऊ देतील का? जरांगेंच्या आंदोलनाचं आणि त्यांच्या मागण्यांचं भविष्य काय असेल? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना, तुमचे अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. व्हिडिओ महत्त्वाचा आणि अर्थपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.